सांगली शहर जिल्हा भाजप मंडळ अध्यक्ष निवडी संपन्न. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयामध्ये रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी भारतीय जनता पक्षाच्या सांगली शहर जिल्हा मंडळ अध्यक्षांच्या नेमणुका जाहीर करण्यात आल्या. बूथ कमिटीची निवड झाल्यानंतर लोकशाही पद्धतीने बूथ अध्यक्ष निवडी करण्यात आल्या. आज सांगली शहर जिल्ह्यातील सांगली 5 आणि मिरज 4 अशा 9 मंडल अध्यक्षांची निवड करण्यात आली. सांगली विधानसभेतील नवनियुक्त 5 मंडल अध्यक्ष नावे पुढीलप्रमाणे: सांगली पश्चिम मंडल रवींद्र विजय वाधवणे, सांगली उत्तर मंडल अमित विजय देसाई, सांगली मध्य मंडल राहुल लक्ष्मण नवलाई, कुपवाड पूर्व मंडल कृष्णा भीमराव राठोड, सांगली ग्रामीण मंडल संतोष विठ्ठल सलगर. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार नितीन शिंदे, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, पृथ्वीराज भैया पवार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले व नूतन मंडल अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. निवडणूक निरीक्षक म्हणून मोहन वाटवे, महेश दह्यारी व धनंजय कुलकर्णी यांनी काम पाहिले. यावेळी सरचिटणीस विश्वजित पाटील, प्रसिद्ध प्रमुख केदार खाडीलकर, कोषाध्यक्ष धनेश कातगडे, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोबे पाटील, ओबीसी मोर्चा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य संगीताताई खोत, प्रदेश कार्यकारिणी सदस्य पांडुरंग कोरे, सिद्धार्थदादा गाडगीळ, माधुरी वसगडेकर, स्मिता पवार तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नवनिर्वाचित अध्यक्ष यावेळी उपस्थित होते.